नमस्कार, लाडक्या बहिणींचं फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. लाडक्या बहिणींना आता प्रतीक्षा लागलेली आहे. सप्टेंबर महिना संपत आलेला आहे. सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये आमच्या बँक खात्यामध्ये कधी येणार? परंतु या संदर्भात डोक्याला कटकट लावणारा एक विषय आहे ई के वाय सी. दिवसभरामध्ये ओ टी पी येतोय, ई के वाय सी करते, परंतु अजून ई के वाय सी होत नाही आहे. मग असे अनेक प्रश्न लाडक्या बहिणींना पडत आहेत. मी ई के वाय सी केली नाही, माझा अर्ज पात्र आहे, मग मला सप्टेंबर महिन्याची पे सप्टेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो मिळणार का? कारण का मी प्रयत्न करतोय पण ई के वाय सी होत नाही आहे. आणि त्याचबरोबर सप्टेंबर महिन्याच्या हप्ते वितरणाची तारीख कधी घोषित होणार, असे अनेक प्रश्न लाडक्या बहिणींना निर्माण झालेत. सध्या यूट्यूबवरती अनेक व्हिडिओज व्हायरल होत आहेत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली हप्ते वितरणाची तारीख जाहीर झालेली आहे. या चुकीचे मेसेज अनेक लाडक्या बहिणी पाहत आहेत, चुकीची माहिती घेत आहेत. लाडक्या बहिणींना एकच विनंती, अजून तरी घोषणा झालेली नाही. आणि सगळ्यात पहिली महत्त्वाची बाब म्हणजेच शासनाचा हप्ते वितरणासंदर्भात जो जी आर आहे तो येतो आणि त्यानंतर मंत्री आदिती तटकरे तशी घोषणा करतात. त्यामुळे आता शेवटचाच आठवडा बाकी आहे, कोणत्याही दिवशी हा जी आर प्रसिद्ध होऊ शकतो. तर आता याच्यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली असेल त्यांना हा त्यांना हा लाभ येणारच आहे. परंतु सध्या ई के वाय सीसाठी दिवसभर वेबसाईट बिझी राहते, रात्री उशिरापर्यंत आणि पहाटे ई के वाय सी केली तरच ही ई के वाय सी होते. त्यामुळे सध्या तरी सप्टेंबर महिन्याचा हप्ता ज्यावेळी वितरित होईल त्यावेळी शासनाकडून शिथिलता मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. म्हणजे सध्या सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळेल, पण ई के वाय सी पुढील दोन महिन्यांमध्ये करणे कंपल्सरी असणार आहे किंवा सप्टेंबर महिन्याच्या हप्ते वितरणास विलंब देखील होऊ शकतो. पण हा सर्वस्वी निर्णय शासन शासनाचा आहे, लवकरच या संदर्भात अपडेट येणार आहे. तर अशा प्रकारे ज्या लाडक्या बहिणी अपात्र होत्या, सव्वीस लाख ज्या बहिणी अपात्र होत्या, याच्यामधील ज्या लाडक्या बहिणी पात्र झालेल्या आहेत त्यांची ई के वाय सी अगोदरच झालेली आहे. पण त्यांना मी सांगू इच्छितो, खात्रीसाठी अधिकृत महाराष्ट्राचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवरती तुमचा आधार कार्डचा नंबर टाकून एकदा तुम्हाला चेक करायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर, आधार कार्डचा नंबर टाकल्यानंतर तुमची ई के वाय सी झालेली आहे यापूर्वीच, तर असा मेसेज आला तर तुमची ई के वाय सी झालेलीच असेल. जर नसेल तर तुम्हाला ई के वाय सी करून घ्यायचं आहे. तुमचं नाव अपात्र यादीमध्ये आहे किंवा तुम्ही पात्र नाही आहात, तुमचं नाव या पात्र यादीमध्ये नाही आहे, तुम्ही या योजनेचे लाभार्थी नाही आहेत असा जर तुम्हाला मेसेज आला तर तुम्हाला पुढील लाभ मिळणार नाही. तर अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची अपडेट संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींपर्यंत नक्की पोहोचवा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आजच करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात हप्ते वितरण सुरू झाल्यानंतर किंवा जी आर आल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाणार आहे. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.